मी शिवरात्रीच्या दिवशी नेमकं काय घडलो नेमकं म्हणजे मी दर्शनाला गेलो दादा तिथं आमच्या मंदिरावर तिथं वटकेश्वर महादेव मंदिर आहे जागरूक महादेव मंदिर चौकुलीवर मी सिद्धेश्वर बाबाच्या तिथे दर्शनाला गेलो तिकडून आलो पालखीतून म्हटलं आपण दर्शन करू दर्शनाला जाऊ म्हटलं आणि दर्शनाला जाऊ म्हटलं आणि आपलं आपलं थोडं साफसफाई करू तिथे मी सकाळी पण तिथे साबुदाणा खिचडी ते बनवून दिली त्यांना मी म्हटलं आता आपण आपलं काम संपलं इथलं आपण दसरा बित्रातून जाऊन येऊ तिकून सिद्धेश्वर बाबाच्या संध्याकाळी येऊ म्हटलं संध्याकाळी गेलो मी तिथं मी नऊ साडे नऊ वाजले असले दादा मला तिथून यात्रे तुम्ही आला पालखीतून ते आल्यामुळे त्यांना मला दर्शनाला बसलो नंदी नंदीपासून मग उठून म्हटलं आता आतमध्ये जाऊ दर्शनाला तेव्हा आतमध्ये जायची गरज नाही तुला बोलला ते मला त्यानं पहिले सहा त्या रॉड त्या उलंगणात टाकून ठेवल्या जिथे शाबदाना ते बनवलं आम्ही तिथे ते लालबुंद तयार करून ठेवल्या त्यांना मग मला माहित भरफळ करतो तुला दाखवतो मी काय तुला मला माहित तुला माहित नाही आम्ही फोन आहे आमची तुला माहित नाही तुला किती वेळ तुला माहिती असल्यावर आमच्या सगळं लढतो का तुला माहित नाही आम्ही दोघ आम्ही काही बी करू शकतो मी सुदान दौड आपलं सोनू सुदान दौड ओळखत नाही का नवादचा भाऊ आहे म्हणे मी काही बी करू शकतो हे तुला पाहिजे का म्हणे सगळे माझ्या अँड मध्ये सगळं मला मंदिर माझ्या अंड मध्ये तू काही नाही करू शकत म्हणलं मला दर्शन दे देवाचं दर्शन करायला त्याच्यातून तुमचा काय संबंध आहे देवाचा तुमचा नाही म्हणे आत जायचं नाही बाय आहे आत म्हणजे मला मला घंटा वाजून मी दर्शन करत चाललं जात ऐकलं त्याने बिवडत नाही बाहेर तुला मला वळत नेलं मग ते जे झटके मारत मारत नेलं मला ते कुठंच समजलं नाही जात की मला चटके देणार आहे का काय त्याने तसं धरलं माझे कपडे फाडे जगायला रुमाल लावला खाली पाडलं मग ते काय मी हिंमतीने बोला हिंमत होते मग पण मी आणलो मी पहिले बी त्यांईपलाईन परकरण घडलं होतं ना मी थोडं घाबरलोच होतो त्याला घाबरलोच होतो तेव्हा बी मला जेशेपी मध्ये खाली घालून टाकतो म्हणजे तुम्ही केलं दादागिरी का तुम्ही दादागिरी करतो माझ्यावर भाऊ मी दादागिरी कारण मी गरीब तुम्हाला म्हणतल होतो जेसीबी सोनू दौड नवनाथ ते नवनाथ नवनाथ दौड बी होता तो म्हणे तुला तुला दाखवून देतो म्हणे नवनाथ दौडने तुम्हाला काय म्हंटल त्यावेळेस त्यावेळेस त्याला फोन सांगितलं तर त्याला टाकून दे म्हणे जेसीबी खाली पाहून घे म्हणे मी तुला मी त्या पाठी कोदापूर उभे आहे म्हणे टाकून दे म्हणे त्याला जेसीबी खाली पाहून घे म्हणे पण ते माझ्या छातीवर बसला दोन तीन बुक्के मारले मला पहिले एक महिना दीड महिना अगोदर गायाला लावले मग मला सोन्याना दौना मला कस तरी एकदम भास झाले याची कस तरी झालं खाली पारलं चटकी दिली चटकी दिल्या म्हणजे हे झालं मला उठलो त्याला बोलायला लागलो तर ते म्हणे तू काही तुला काही करता येत नाही म्हणे मी जीव मारू शकतो म्हणे सोनू सुद्धा मला माझ्या भावाचा पाठिंबा आहे म्हणे पुरेपूर तू काय टोक तू पैशावर मी चांगले चांगले तोंड बंद करू शकतो तू काय रे म्हणे चिल्लर म्हणे तू तु चिल्लर तुझ्याकडे तु तु काय आहे म्हणे पुर एकून टिकून बी माई बर करू शकत नाही हाव का भाऊ तू मोठा आहे म्हणलं असं तर बोललो पण तिथे ऐकाजी जी नाही ते लोक घाबरून गेले त्याले ते लोक बाजूबाजूला हानगून झाले ते म्हणायचे नको ते त्या तुम्ही तू बसा तुम्हाला काय माहिती आहे त्याची मोडशी जिरवतो त्याला मारूनच टाकतो मी पाहून घेईन मा भाऊ पाहून घेईन नवनाथ दौड मा भाऊ मी त्याला याला बी पाहून घेईन त्याच्यामध्ये नवनाथ नवनाथ दौड आहे ना त्याचा पण हात आहे मग त्याचा हाते म्हणून तर याची हिम्मत बळ इतका परतो ते नसताना याच हे कुठं हिम्मत लागणार आहे त्याचा त्याचा दौड त्याचा हात आहे म्हणून तर जमत मग कस काय जमणार आहे त्याला तुमच्या सोबत जेव्हा लोक उभा होते वाचवायचा प्रयत्नच नाही त्यांनी त्यांनी पण ते ऐकत नव्हता हे ना हे ऐकत नव्हता येऊ म्हणे तुम्ही तुम्हाला काय माहिती यांना मला पाडलं पायावर लाता पाठीवर लाता मारल्या पहिले काढलं त्यांनी त्यांनी काढले ते त्यांनी मारलं खूप गंभीर गंभीर जक के खूप त्रास झाला मला पण ते मारल्यानं मला वाचलं त्या पिशन मला इतकं बळ दिलं कि खूप बळ दिलं त्याच्याच बळ मी त्याची शव करतो मला त्याच बोलत दिलं होत काय वाटत माझी अपेक्षा बघतो मला न्याय पाहिजे मला त्यांनी पैशाचं पण सांगितलं नंतर पोलीस कस केलं mm -hmm. होतं मला फोनवर खूप स्वतः फोन केला नव्हतं दो दोन ना तुझ्या पूर शिकवतो म्हणे बाराही लोक तुला लो फुकट शिक्षण देतो काय लागलं होते एक दीड लाख रुपये म्हणलं भाऊ मला पैशाची गरज थोडी नाही आहे मी माझ्या घरचा घरी बी म्हटलं म्हणजे तू तक्रार देऊ नका असं म्हणते हो हो तुला काय लागतं मी देतो म्हणे तुला पैसे लागले पैसे सगळे मी देतो म्हणे तुम्हाला फोन करतो का हा फोन केला तिने मला दोन पैसे जाणे दाखवतो का हो हो काय म्हणे एक दिवस दोन लाख रुपये देतो म्हणे तुला तू पोरं शिकवतो मला ही तू फक्त कंप्लेंट वापिस घे म्हणलं मी घेऊ शकत नाही म्हणलं माझे माझे बंधू माझ्या संघ म्हटलं माझ्या बंधू ने मला खूप दिला म्हटलं माझे समाज बांधव खूप माझ्या समाज बांधवांनी मला खूप दिला